पंखा मंडळी एक नंबर मागेली. एक कडक वाव वाण्याच्या बाहेर गेली नाही परत खालून. मंडळी
मंडळी कुर्ली
वाटीवर मावरा कसा पोहतो.
बघ चाचवलेली.
मंडळी बरं झालं रात्री वाणं सुकला नाही तो साचवले. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाण्यात आलंय आणि पाणी पण थोडाच उठलाय. आता सर्वजण अलग झालेत. बघा रमेश मा त्या साईडला आहे, इथे पप्पा आहे, यश पण आला पालाव सोडून माझ्याबरोबर. आता थोड्या वेळाने वॉल मारायला उतरणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, जाम मजा आहे. बघा मंडळी तिथे पप्पा आहेत, इथे पक्षी भरपूर आलेत. मावरा अजून पोहत पोहते, अजून पाणी भरपूर स्लो सुकते. इथे बघा पक्ष्यांची जत्रा आहे. छोटं मारू उडते ते एक ठेवणार नाही, सर्व साफ करतील एवढे पक्षी आलेत.
चला मंडळी जाऊया पहिला वर माराला.
थोडा हात घाल बघ त्याच्यामध्ये. उचललेलं होतं.
एक मांगेली आहे मोठी वाली, बिग फिश आहे, बिग फिश. पाण्यात यायला
बारीक मावर राहिले म्हणजे पहिलेच बोलला.
सगळं सोडूया पाण्यात. हो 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 मोठी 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 मांगेली आलेली आहे, खूपच मोठी आहे.
मोठा पीस आहे मांगेली.
आता टाकूया होडीत. तो का मांगेलीचा मोंडा,
मांगेली
बारा मोंडा येऊ.
या या ये मग काय पण नाही येत. पंखा आवडली एक नंबर मागेली, गेले तर भेटणार पण नाही.
धरधड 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 गरम. हो हे बघा मंडळी सगळं सोडला पाणी.
तर मंडळी आता वॉल मारून झालाय. मावरं पोहते वलटीमध्ये, पाणी स्लो सुकते. आता आपल्याला एक मोठी वाव दिसले, तर ती चाललोय पकडायला.
मंडळी वाव लागले, अशी रिटर्न आली.
हे मावरं आपल्याला फसविले ना.
अरे चिखल कमी आहे त्याच्याकडे रस्ता आहे कलर. हे बघ मंडळी कुर्ली कशी आहे बघा, चावली असते आता, बिलकुल नाही समजला.
झाडे वाव्या कशी पण आकाश तोंड लागलं मला.
मंडळी
मंडळी कुर्ली
भरलेली आहे.
म्हणजे याच ठिकाणी वाव गेली एक तोडती. अरे याने तोडली नव्हती माहिती एक पण गेली काही लागली असं निघाली असं वाटली ना.
लागली
कशी हे द्या हेरा मला वाटतं भेटणारी, पण डीप लागली त्याला मला.
मंडळी. वाव
याच्यापेक्षा मोठी तरी गेली असेल आकाश.
एक गेली आपली
उगाच चाचावलेली
चाचवली आहे, चाचवलेली.
एक वाव चावली माझी.
काय खाले देवाला माहित, आज सगळं चाचवले आहे. ताकद बघा लावा रेडीच आहे.
आज काय नाही खाला, कंची वाव नाही काय खालाच नाही.
पोट खाले तर चाचवले.
बघा मंडळी
एक यशला मिली, याची चावा पण मारला.
ही जी मोठी वाव आहे त्याने चावा मारलाय. शेंग वाव आहे का काय त्याची?
सात आठ लागले पुढचं.
नीट दिसलं तर बरं आहे. चला जाऊया पुढे.
चल पुढे.
मंडळी वावची फट बघा, इथूनच गेले. आकाश तो गेला, आम्ही गेलो. फट बघा उभीच काढली आकाश.
तगडी वाव पाहिजे मंडळी.
रिटर्न रिटर्न गेली, रिटर्न गेली.
रिटर्न गेली हेच आहे.
नाही आई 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 आली आई आली आई आली.
मग हात पण लागला
ही बघ ही बघ ही बघ लागली ना पुढे आली.
नाही लागले.
आई घालणार पण नाही.
आता काय आहे दिसले दिसले
बघ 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 ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही घालणार पण नाही, कारण की या ठिकाणी खाली रेती आहे. की
वाहनाच्या बाहेर होईल. नाही लागली तरी.
गेली
हा खाली पार आरपार झाली बॅक का मंडळी.
आरपार मंडळी आरपार बरं बॅक काय का माझी काय नाही ना.
रमेश बॅक काढले पडतं.
चल आरपार जा ना.
सगळं मंडळी वाहनाच्या बाहेर गेली, जाल्याच्या खालची गेली.
आरपार आले मंडळी झाले हेच पार ते पार. हीच आहे हीच आहे हीच आहे. लागली लागली बघ बघ बाबा मंडळी कडक पिझ्झा आहे.
लागली आता कडक मंडळी बघा.
जाते सीड फारीत आता रिटर्न.
नाही दाबीला पोट
मंडळी आज वाव समजत नाही कोणला बघ कैसे जाडी वाव आहे,
ए कडक वाव वाहनाच्या बाहेर गेली नाही परत तर खालून.
समजत नाही वा मंडळी आज.
जर पाणी सुकते असं दिसत चाललंय, कारण की पाणीच भरपूर स्लो सुकते.
एक ताशी याच्यावर एक वाव गेले मोठीवाली. चल ते भेटते ते बघूया, पक्क चालू त्याच्यासाठी. चल
तर मंडळी वाव पकडायला गेलो तर पाणी पण सुकला. तर रमेश मामा होडी किती चाललाय खालप्यात. खालप्यामध्ये माहुरो मस्त आहे बघा, भरले दोघांचे अर्धे अर्धे टप भरले. आता थोडा कमी आहे. पप्पा जवळ माहुरो पप्पा भरपूर आहे. माहुरो बघा, एक नंबर माहुरो आहे. चिखल्यावर बसले माहुरा. माहुरो पकवतो ना मंडळी, बरं झालं रात्री वाहणं चुकलं नाही. माहुरो भरपूर आहे आपल्याला, तिथे तेवढं माहुरं नाही भेटलं. तर डबल ट्रिपल बोललं तरी चालेल, किती माहुर आहे. बापरे बाप, पप्पा तिथे वॉल मारते. दहा मिनिटं मारेल मारू बाप्पा तिकडे. ठेवलं फोडीत नाही. मंडळी वलटीवर माहुरं कसं पोहोचेल. ते रमेश मामा पण आला होडी घेते. जुन्या शेतो इकडचा पूर्ण भाग भरलाय मावराने. ते वाव झाले नाही. काठी सोडव, काठी सोडव, ए साईड काठी सोडव, काठी सोडव, ए साईडचा पकडू.
हे काय आहे? बारकी हो.
तू वाव मगशी पकडू. अख्ख्या अंगाची माती मंडळी. ए साईडचा पकडताय, उचलूच नको, ती वाव येईन, ती वाव येईन बाहेर डायरेक्ट. तर मंडळी वाहनं वरती घेतलाय तर माहुरं सर्व पप्पाजवळ बसले बघा. इथे पूर्ण माहुरं भरले आणि टप पण भरले आमचे. आता घाई उडले माहुरं पकडायला, कारण की पाणी जेमतेम चुकलाय, सांगता नाही लागेल, भरती पण लागेल. मग टप पण भरली आपली, तो दुसरा टप भरलाय तर हा पण भरेल. भरपूर माहुरं आहे बघा. तो चिखल्यावर मेलं माहुरं. ते पप्पा उचलतात, पप्पाचा पण टप भरायला आलाय.
रमेश मामाला वरात भेटले बघा, मोठी तगडी वरात आहे. रमेश मामा काय बोलते याला?
वराशी.
वराशे खावाला कशी लागते?
पावसाळ्यात तेच पडणार आहे.
एक नंबर वाटते.
एक नंबर काटेरी.
हम्म.
पावसाळ्यात तेच पडणार आहे.
पावसाळ्यात तेच पडणार आहे. फुल टप भरला याचा. यश टप बाहेर घ्यायचा, यश टप बाहेर घ्यायचा. भरपूर मावरा असं उचलतो तर घाई उडले मंडळी, मग जसं होईल तसं दाखवतो. या मंडळी बाप्पाची होडी मावर मस्त आहे, तर दबाला घेतले. रमेश मामा आहे तिथे, यश आहे. टप भरली ना सगळी. अरे लास्ट टप उडलाय का, होडी भरली मावराने. सर्वजण दमले. तर मंडळी लास्ट टप उडलाय. दिवस रात एक जायला.
Ada
काय साहेब बरोबर
चल पाखरं.
एक एक गुट उडलाय. बघा मंडळी मस्त की हरव मिले वरात आहे बोई मावरा मांगेली वा केवढी मोठी आहे. एक नंबर पीस भेटले. पिलसा दुसरी मांगेली वरात वाव्या मस्त की हरविले. वाटलं पण नव्हतं, डबल जार होता. तर मंडळी वाना पेलून झालेला, आता चाललोय वरती. जाम दमलो कारण की डबल जार होता. हा मंडळी मावरा एक नंबर मावरा पडला. वरून काहीच नाही आपलं, पत्रा मावरा आहे. चला आता वरती जाऊ. रमेश नाक. तर मंडळी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.